हाय मैत्रिणींनो, तर तुम्ही माझा मागचा व्हिडिओ पाहिला असेल. आपण जुन्या जुन्या पुराण्या वस्तूंपासून नवीन हेअर बेल्ट तयार केला होता. तर या ठिकाणी पुन्हा एकदा मी हा जुना बेल्ट आणलेला आहे जो माझ्या मुलीने वापरून खराब केलेला आहे. इथे मी जुन्या फ्रॉकची लेस काढली आहे, फेविक्विक आणि कात्री. तर आता ह्या खराब झालेल्या बेल्टला आपण नवीन बेल्ट कसा तयार करायचा मी ते तुम्हाला दाखवत आहे. मागच्या व्हिडिओमध्ये मी सर्व साहित्य डिटेलमध्ये दाखवले आहे, तर तुम्ही माझ्या लिंकमध्ये मागचा व्हिडिओ पाहू शकता. तर या ठिकाणी आपण ह्या बेल्टचं हे सगळे काढून घेऊयात. तर हा बेल्ट पूर्णतः रिकामा झालेला आहे. या बेल्टला जुन्या फ्रॉकची काढलेली लेस आता येथे मी टच करून घेणार आहे. इथे आपण फेविक्विक लावून हे टच करून घेणार आहोत. अगदी कमी खर्चात म्हणजे फक्त पाच रुपयात आपण इथे नवीन हेअर बेल्ट तयार केलेला आहे मैत्रिणींनो. हे पहा, या ठिकाणी आपण सगळेजण पाहू शकतो जुना बेल्ट पासून मी किती छान स्टोनचा नवीन बेल्ट केलेला आहे जो मुलींना फार आवडेल. अगदी व्हाईट सिल्वर ड्रेसवर, ब्लॅक ड्रेसवर मॅचिंग असा बेल्ट झालेला आहे. तर मैत्रिणींनो, तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.